नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. विश्वशांती बुद्ध विहार दळवीनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत निगडी येथे वर्षावास समारोप संपन्न. विश्वशांती बुद्ध विहार दळवीनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत निगडी येथे वर्षावास समारोप व भारतीय बौद्ध महासभा वार्ड शाखेचे उद्घाटन दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी करण्यात आले. भारतीय बौद्ध महासभेचे पिंपरी चिंचवड जिल्हा अध्यक्ष राधाकांत कांबळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फुलचंद बनसोडे होते. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस डी व्ही सुरवसे, कोषाध्यक्ष रामचंद्र आचलकर यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी प्रशांत नाटेकर, पत्रकार अशोक शिवशरण, महिला विभाग अध्यक्षा अरुणा रणदिवे, भीमाताई तुळवे, अशोक कदम, संजीवन कांबळे, दीपक भालेराव, सुधीर लोंढे, सुधाकर म्हस्के, गौतम पटेकर, के डी वाघमारे, रमेश शिरसाट, शिरीष भालेराव, जानराव आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे नियोजन श्रीरंग ओव्हाळ, दिनेश सोनवणे, धर्मेंद्र भालेराव, प्रकाश साळवे, शिवाजी शेलार, दिलीप खंदारे, हिराचंद बनसोडे, वंदना भालेराव, कालिंदा सोनवणे, सुमन ओव्हाळ, अर्चना शेलार, कांताबाई जगताप, सत्यशीला बनसोडे, मीरा शेलार, शशिकला यादव, अलका बनसोडे, उषा भालेराव, मीरा सोनवणे, श्यामला बनसोडे, लक्ष्मी कदम, शांताराम नाटेकर, सुरेखा सोनवणे आदींनी केले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय लोखंडे यांनी केले. आभार फुलचंद बनसोडे यांनी मानले. या कार्यक्रमास धम्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं.
शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामे।